महत्वाचा प्रश्न आहे तो आपल्या संगमनेरकरांनाच नव्हे तर राज्याला किंबहुना देशाला पडलेला आहे की मतदान चोरी. मतदान चोरी करून खूप साऱ्या निवडणूकमध्ये मतदान चोरी करून उमेदवार निवडून आले असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यातच त्यात संगमनेरच्या बाबतीत खूप मोठा हायलाईट प्रश्न झाला. माननीय राजसाहेब ठाकरे की रोहितदादा पवार यांनी जे वक्तव्य केलं की संगमनेरमध्ये मतदान चोरी झाली किंबहुना फेक वोटिंग झाली, याबद्दल आपलं काय मत आहे?
संगमनेरकरांच्या जनतेचा किती वेळेस तुम्ही अपमान करणार? लोकशाहीला मान्य करणाऱ्या व्यक्तींनी लोकशाहीमध्ये झालेला पराभव हा मान्य करायचा असतो, मोठ्या मानाने स्वीकारायचा असतो. तो स्वीकारून त्यात सुधारणा करून पुढे जायचं असतं. आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी संगमनेरच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला, पण मला खात्री आहे राजसाहेब ठाकरेंपर्यंत जी माहिती पुरवल्या गेली संगमनेरच्या माजी लोकप्रतिनिधीकडून ती निश्चित चुकीच्या स्वरूपाची पुरवली गेल्यामुळं त्यांनी ते वक्तव्य केलं असू शकतं. मी त्यांना सांगितलं होतं, त्यावेळेस आव्हान केलं होतं की राजसाहेब एकदा संगमनेरात या आणि संगमनेरच्या जनतेला भेटा. मुंबईतून आपल्याला कळणार नाही संगमनेरच्या जनतेने का परिवर्तन केलं. संगमनेरच्या जनतेच्या वरती असलेली दहशत, संगमनेरमध्ये पाण्याचा प्रश्न, संगमनेरमध्ये बेरोजगारीचा प्रश्न, संगमनेरमध्ये आरोग्याचा प्रश्न, संगमनेरमधली दहशत, दादागिरी हे तुम्हाला संगमनेरला आल्याशिवाय कसं कळणार? त्यामुळं राजसाहेब ठाकरेंना मी पुन्हा विनंती करल, राजसाहेब या संगमनेरच्या जनतेचा अपमान करू नका, कारण तुम्ही सुद्धा तुमचा उमेदवार या संगमनेरमध्ये मनसेचा दिला होता. त्याला भेटा, त्याला विचारा आणि संगमनेरच्या जनतेला विचारा.